ठाण्यातील कचरा समस्या चिघळली असून होळीच्या तोंडावरच राजकीय वातावरण तापलंय. सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड येथे लागलेल्या आगीमुळे गेल्या 2 दिवसांपासून कचरा टाकण्याचं काम ठप्प झालंय. याचा फटका संपूर्ण शहराला बसला असून ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेत. वाढत्या दुर्गंधीमुळे आणि अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त झालेत. शिवसेनेनंतर आता भाजपानंही या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. भाजपा युवा मोर्चानं पालिका आयुक्तांना अल्टिमेटम देत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. कचरा उचलला नाही तर महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर कचऱ्याचे ढीग टाकण्याचा इशारा भाजपानं दिलाय. भाजपा युवा मोर्चाच्या विजय नाडर यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यात जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. जर एका दिवसाच्या आत कचरा हटवला नाही तर पालिकेच्या गेटसमोर कचरा टाकून आम्ही होळी तिथेच साजरी करू, असा थेट इशारा विजय नाडर यांनी दिलाय. महानगरपालिका या समस्येवर काय तोडगा काढणार याकडे ठाणेकरांचं लक्ष लागलंय.
काल दुपारी आम्ही आयुक्तांना भेटलो त्या विषयात डम्पिंग हटवण्यासाठी. डम्पिंगच्या विषयी आम्ही कमीत कमी एक वर्षापासून आमदार केळकर साहेबांनी पण पाठपुरावा केला आहे, आम्ही पण करता पक्षाकडून, या भाजपा युवा मोर्चाकडून, पण ते त्याच्यावर ते महापालिका एवढं निर्लज्ज आहे, त्याच्यावर काही ॲक्शन घेतलं नाही आतापर्यंत. डम्पिंगच्या विषय तर आता लांब राहिला आहे, पण रस्त्यावर पण आता कचरा आहे बघा. डम्पिंगच्या वरती डोंगर बनवला आहे, पण इथं रस्त्यावरती पण कचऱ्याचा डोंगर बनवून ठेवला आहे. आता लोकांना एवढा त्रास झाला आहे, येता जाता नाक्यावर हात ठेवून किंवा रुमाल बांधून असं जायला लागतं.
पुढचं तुमचं पाऊल काय असणार आहे?
पुढच्या आमच्या पाऊल असं असणार आहे की आज 24 तासाचा कचरा हटवला नाही तर आम्ही होलीच्या अगोदर एक कचरा घेऊन महापालिकेच्या गेटवर होली साजरा करणार आहोत.